नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. thane जिल्ह्यातील कल्याण लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर shrikant_shinde यांनी दमदार विजय संपादन केला आहे. महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाच्या उमेदवारास कोणत्याही फेरीत आघाडी घेऊ न देता शिंदे गटाने हा विजय मिळवल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अंबरनाथमध्ये सुद्धा डॉक्टर shrikant_shinde यांच्या विजयाच्या गुलालाची उधळण करीत ढोल ताशाच्या गजरावर ठेका धरत छत्रपती शिवाजी महाराज चौकात महायुतीच्या सर्वपक्षीय नेते पदाधिकारी यांनी एकत्र येत जल्लोष साजरा केला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर shrikant_shinde यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील निर्णयाकडे साऱ्यांच्याच नजरा खिळल्या होत्या. महायुतीकडून खासदार शिंदे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली होती. विजयाची हॅट्रिक सोबतच या मतदारसंघात शिंदे गटाचे वर्चस्व अबाधित राखण्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येणे हे शिंदे यांचे उद्दिष्ट होते. हे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात साध्य करता आले नसले तरी पहिल्या फेरीपासूनच shivsena शिंदे गटाने लीड घेत ती कायम अबाधित ठेवत विजय संपादन केल्याने कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी फटाके फोडून ताशांच्या गजरात आनंद साजरा केला. मंगळवारी सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होताच shrikant_shinde यांनी कल्याण मतदारसंघात आघाडी घेतली होती. दुपारी 12च्या दरम्यान शिंदे यांनी 5-6 फेऱ्यात लाखांचा लीड घेत आघाडीवर राहिले. यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी केंद्राच्या बाहेर जमत जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली. याप्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, मनसेचे स्वप्नील बागुल, पुरुषोत्तम उगले महाराज, सर्जेराव माहूरकर तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी उपस्थित होते.
आज अंबरनाथमधून हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब व आपल्या या देशाचे कार्यसम्राट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांच्याच आशीर्वादाने आणि आमचे सर्वच shivsena, Bhajap, Rashtrawadi, Manse, RPI या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नगरसेवकांनी जे आमचे डॉक्टर shrikant_shinde यांचा जो प्रचार कार्य आणि जे काम केलं त्या कार्याला आणि त्यांनी अंबरनाथमध्ये केलेला जो विकास आणि सर्व कल्याणमध्ये केलेला हा विकास, ह्या सर्वांच्याच चीजमधून आज त्यांना प्रचंड मताने सर्व जनतेने आज या ठिकाणी निवडून दिले. मी सर्व कल्याण जनतेचे मधील सर्व मतदारसंघातील जनतेचं व अंबरनाथमधील सर्व मतदारांचं व आमचे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी केलेल्या विकास आणि कार्य आणि कार्यकर्त्यांची जी मेहनत यांच्या जीवावरती maharashtra मध्ये मला वाटतं पहिल्या नंबरवरती आज आमचे खासदार मताने मोठ्या मताने निवडून आले आहेत आणि त्यांच्या ह्या कार्याची पोचपावती आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
डॉक्टर shrikant_shinde यांचा महाविजय झालेला आहे. पाचही पक्षांनी अगदी मन लावून काम केलं आणि हा विजय ओढून आणला. तसं पाहता हे विजयाचं सर्वश्रेष्ठ श्रेय हे सर्वसामान्य पाचही पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलं जातं, परंतु shrikant_shinde यांनी जे या विभागामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये जे काही 10 वर्ष कामं केली त्याची पावती ही नागरिकांनी त्यांना दिलेली आहे. मी या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या विजयामध्ये ज्याचा हातभार आहे, ज्यांनी काही खारीचा वाटा उचलला, त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो आणि पुढील याच्या वाटचालीसाठी shrikant_shinde यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आमच्या कल्याण, अंबरनाथ, डोंबिवली आणि या मतदारसंघावर असंच प्रेम पुढेही ठेवावं आणि अंबरनाथचं जे शिवमंदिर आहे त्याचा विकास त्यांच्या पुण्याने व्हावा असे मी अपेक्षा करतो.
आदर्श ठरावा असा ऐतिहासिक विजय या अंबरनाथ शहरामधून जास्तीत जास्त लीड खासदार डॉक्टर shrikant_shinde साहेबांना मिळालेला आहे. मोदी साहेबांची हॅट्रिक आणि खासदार साहेबांची सुद्धा हॅट्रिक आणि सर्व एकत्रित राहिले तर त्या एकीचं बळ काय असते ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघाने दाखवून दिलेलं आहे.
पूर्वेतून ते पण.
या शहराचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, मनसेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, RPIचे पदाधिकारी या सगळ्यांनी एकत्रित अशा प्रकारचं काम या कल्याण लोकसभेमध्ये केलेला आहे आणि म्हणूनच खासदारांना ऐतिहासिक अशा प्रकारचा विजय या महाराष्ट्राने दाखवून दिलेला आहे.
खरं तर आज खूप अत्यंत भावूक क्षण आहे. प्रत्येक शिवसैनिक म्हणजे जुने शिवसैनिक, नवी शिवसैनिक यांच्यासाठी अत्यंत भावूक क्षण आहे. तो यासाठी की thane जिल्हा हा स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला होता आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये या लोकांनी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला अनुसरून shrikant_shinde साहेबांना तिसऱ्यांदा या खासदार पदावर नियुक्त केले. त्याबद्दल मी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघाचे शतशः आभार मानतो आणि आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला अनुसरून त्यांनी shrikant_shindeना खासदार बनवलं, याबद्दल त्यांचे आभार मानतो. ज्या दिवसापासून ही निवडणूक जाहीर झाली होती त्या दिवसापासून सर्वच पक्ष, shivsena पक्ष, भाजप, मनसे, राष्ट्रवादी आणि इतर सर्व घटक पक्षांनी दिवस तसा रात्र केला आणि 24 तास काम केलं shrikant_shinde निवडून येण्यासाठी. आज त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं चीज आहे आणि फक्त कार्यकर्त्यांच्या मेहनतीची चीज नसून गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात निधी आणला, ज्या प्रमाणात विकास कार्य झालं, त्या सर्व विकास कार्याच्या जोरावरती shrikant_shinde साहेबांचा विजय हा अत्यंत सुकर झालेला आहे आणि खरंच अतिशय भावूक क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे आणि सर्व जल्लोष या सर्व कार्यामार्फत होत आहे.
खरं तर जेव्हा माननीय डॉक्टर shrikant_shinde यांचा उमेदवारी अर्ज आपण दाखल केला त्याच वेळेला तेथे आलेल्या मॉबवरून आपण त्या तिथे जाहीर केलं होतं एक shrikant_shinde साहेबांचा विजय निश्चित आहे. आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात ambarnath शहर असो किंवा कल्याण लोकसभा मतदारसंघ असो, या मतदारसंघात केलेल्या कामाची जी पावती आहे ते महाविकास आघाडी महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, भाजप, shivsena, राष्ट्रवादी, मनसे, RPI यांनी ते प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. मतदारांना त्या कामाची दखल घेतली, हँडबिल पोहोचवले, पुस्तक पोहोचवले आणि संपूर्ण माहिती मतदारांना दिल्यानंतर मतदारांनी त्याची दखल घेऊन माननीय shrikant_shinde यांना भरभरून मतं दिले आणि प्रचंड मताने विजय झाल्याबद्दल पहिल्यांदा मी मतदारांचा आभार मानतो. आणि तन मन धन लावून तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामं केली. खरं तर त्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
आज साहेबांना 2 लाखापेक्षा जास्त लीड आलेली आहे आणि आम्हाला 100% विश्वास आहे की खासदार साहेब हेच आपले मंत्री सुद्धा होणार आहेत. होणार आहे की नाही? आणि खासदार साहेबांना मंत्री केल्याशिवाय आम्ही राहणार पण नाही. आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी करणारच आहे. आणि यापुढे पण आता हॅट्रिकसाठी नाही, आम्ही पुढच्या वेळेस 20 वर्ष आमचे खासदार, पुढचे पण 15 वर्ष आमचे खासदार साहेब डॉक्टर shrikant_shinde साहेबच राहणार आहे, हे आम्ही गवाही देतो आणि आम्ही 100% त्यांच्या मागे आहे.